आतंकवादी, त्यांनी आमच्या 26 भगिनींचं कपाळाचं कुंकू पुसलं. त्यांच्या समोर कल्पना सुद्धा आपल्याला करता येणार ना, पण त्याचा बदला आपल्या सैन्यानं, भारत सरकारनं अतिशय जोरदारपणे घेतला. पण त्याच्यामध्ये सुद्धा मला काल आनंद वाटला त्या एका गोष्टीचा, की ह्या सगळ्याची जी काही आहे पूर्णपणे माहिती देण्याचं काम सैन्याच्या वतीनं दोन भगिनी करत होत्या. एक होती कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसरी होती विंग कमांडर व्योमिका सिंग. एक लक्षात घ्या, कर्नल सोफिया कुरेशी, कर्नल ही मोठी पदवी आहे का त्याच्यामध्ये, हायरार्कीमध्ये ती कॅप्टनच्या वरती आहे, मेजरच्या वरती आहे ती कर्नल. इच्छा असेल तर मार्ग दिसतो असं आपण म्हणतो आहोत, ते असं आहे. लहान समाजातली, मुस्लिम समाजातली एक भगिनी आज कर्नल होत्या आणि ती ह्या देशानं पाकिस्तानवर आम्ही कशा रीतीनं त्यांचा बिमोड केला हे सांगते आहे. याला फार मोठा अर्थ आहे. हा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे, जाणून घेतला पाहिजे याच्या पाठीमागचा उद्देश काय. दुसरी आमची भगिनी विंग कमांडर, ती सुद्धा मोठी पोस्ट आहे, व्योमिका सिंग. तिचं नावच व्योमिका, व्योम म्हणजे आकाशमध्ये वावरणारी. लहानपणापासून तिने स्वप्न पाहिलं आणि कुठे आज ती विंग कमांडर. आणि त्या दोन भगिनी ज्या वेळेला जगापुढे सांगत होत्या की आमच्या सैन्यानं आम्ही हे असं असं केलेलं. हा देश आता फक्त पुरुषांचा, पुरुष प्रधान नाही, तर महिला सुद्धा युरोप अमेरिका सारख्या बरोबरीनं आहे देश सैन्यामध्ये सुद्धा.